अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे आमच्या म्हणजे सगळीकडेच हनुमान जयंती आहे. तर आमच्या पंचक्रोशीमध्ये काही गावांमध्ये हनुमान मंदिरं आहेत. आमच्या इव्हन आमच्या तुरळ गावामध्ये देखील हनुमान मंदिर आहे. तर सगळीकडेच आज मोठे असे भव्य दिव्य कार्यक्रम होत असतात. तर आज आहे ना, माझे बाबा सकाळी सकाळी उठले आणि म्हणाले की चला बाबा, आपण नेहमीच म्हणतो ना आमच्या माझ्या मामाचं गाव मामाचं गाव, तर बाबांच्या मामाच्या गावामध्ये देखील नवीन हनुमान मंदिराची म्हणतात ना जीर्णोद्धार झाला किंवा नवीन बांधण्यात आलं आहे, तर तिथे आपण जाणार आहोत. तर झटपट सकाळी उठलो आहे, तयार झालो आहे आणि आंबाव गावात आपल्याला जायचं आहे आणि तिथल्या हनुमान मंदिरमध्ये दर्शन घ्यायचं. त्यानंतर आपण तुरळ गावामध्ये देखील जाऊ, कारण प्रत्येक गावामध्ये कार्यक्रम असतात, तिकडे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. मनोरंजनाचे रात्री देखील कार्यक्रम असतात, भजनं, आरत्या, कीर्तन सगळं काही असतं. चला मंडळी, आपण आंबाव गावामधला श्री मारुतीरायाच्या मंदिरामध्ये पोचलो. बघा किती सुरेख मंदिर बांधलं आहे आणि कार्यक्रम पण मोठ्या जल्लोषात साजरा होतोय. चला मंडळी, छान असं दर्शन झालंय आपल्या आंबावच्या मारुतीच्या मंदिरात आणि आता आपण चाललोय तुरळला परत एकदा आपल्या गावी. खरं तर प्रवास काही दाखवता आला नाही, कारण गावातले रस्ते तुम्हाला माहिती आहे, शूट करायला जमत नाही आपल्याला. आणि आज आपण हेल्मेट माउंट वगैरे नाही आणलेलं. पण इकडे बघा, गावाकडे उत्सव सण म्हटला की नक्कीच आहे ना एक वेगळा जल्लोष असतो. तर मंडळी, सकाळी तर आपण आंबाव गावामध्ये गेलो, पण आता आहे ना विहाला घेऊन आपण आमच्या तुरळ गावाच्या मारुतीच्या मंदिरात जातोय. सगळेच आम्ही परिवार. बाबा थोडे पुढे गेलेत, तर आई पण तयार झाले बघा छानपैकी. सोनाली चल, सोनाली पण बघा किती तयार झाली आहे छानपैकी. चला, जय श्रीराम, श्रीराम भक्त हनुमान की जय. चला, नेहमीप्रमाणे आपले चौरत साहेब.
तिला झोप येत होती.
झोप येत होती तिला, असंच नेतोय. आई गो. चला, जय श्रीराम, श्रीराम भक्त हनुमान की जय, बजरंग बली की जय. चला व्या
विहान.
विहाला पहिल्यांदा आपण मारुतीच्या मंदिरात नेतोय.
गेल्या वर्षी लहान होती, आता मोठी झाली.
हा, आता थोडीशी मोठी झाली समजते ना.
टाटा. दर्शनाला टाटा कर. विहा कुठे चाललो? जय जय करायला नाही? ऊन तर प्रचंड आहे. बरोबर आपण निघालोय 12च्या टेकाला. बघूया विहा राहते काय. विहाचं जॅकेट पण घेतलंयस?
हो घेतलंय.
चला. विहा ना दोन्ही हाताने रिक्षाला पकडलं असं एकदम घट्ट,
हात काढतोय तरी काढत नाही.
काढत नाही. चला मंडळी, फायनली आमच्या मराठवाडीतल्या मंदिराजवळ पोचलो आणि आल्याला थोडंसं प्रचंड गरम होत होतं म्हणून बसलो. पूजा चालली, थोड्याच वेळात आपण दर्शन घेणार आहोत. इकडे बघा, इकडे सत्यनारायणाची पूजा देखील तयार केली जाते एकदम केळीच्या सोपापासून. म्हणजे
या
बनी आहे चालत आली आहे आणि आमची वहिनी पण चालत आली आहे.
मी चालत चालत आले.
विहाला आम्ही रिक्षाने घेऊन आलो. विहा बनी आहे आली, बनी आहे आली.
पूजा करतायत. चालू आहे ना.
हा कोण आहे?
काकी तुम्ही इकडं आले का इकडं?
<laughs>
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उर्जेंदुराची कणकी धके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव. सखाय तू एक दत्ता. सिंधू जलगगनी गडबडले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी सुरवर्णनी जल त्या झाल्या पळणी. जय देव जय देव जय श्री हनुमंता जय देव जय देव.
अडकले कुटुंबीय सगळे आलो आम्ही. कुटुंबीय यथा आलेले आहेत. तर आज आपली यथाशक्ती यथासामग्री यथाशक्ती यथासामग्री आज आपली त्यांनी आपली सेवा केली. मानव असल्या सेवेमध्ये कळत न कळत जर काय त्यांच्याकडे चूक अपराध क्षमा झाली असेल, मातृगण असेल, त्यांना प्रत्येक उद्योग धंदा व्यवसायात उत्तम प्रकारे यश प्राप्त करून काही अडीअडचणी असतील त्या सगळ्या सगळ्या दूर करून सगळ्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण करा. संपूर्ण कुटुंब आपली कृपादृष्टी यथाशक्ती यथासामग्री तसेच त्यांचे मुलं.
सगळं मुंबईला पण आहे.
जय जय कर बाय, जय जय कर, जय जय कर. जय श्रीराम, श्रीराम भक्त हनुमान की जय. हा चला चला, छानपैकी दर्शन झालं, आरती पण आपल्याला मिळाली. आता बघा प्रसाद घेऊया थोडा छानपैकी. इकडे म्हणजे स्पेशली प्रसाद म्हणजे सुंठारा असतो आणि सुंठारा खोबरं असतं.
अरे आम्ही युट्यूबला बघतो तिचा फोटो.
जय जय कर, नमस्कार कर देव बाप्पाला.
काय रे?
जय जय कर, नमस्कार कर असा.
बर.
चला मंडळी, छानपैकी दर्शन झालं आणि आरती देखील आपल्याला मिळाली आणि दर्शन छानपैकी झालं. विहाने देखील दर्शन घेतलं मस्तपैकी आणि आता ते मंदिरामध्ये आम्ही थोडा वेळ थांबलो. इकडे महाप्रसादाचं देखील आयोजन आहे, तर महाप्रसाद घेऊनच आपण घरी जाणार आहोत. विहाची मस्ती थांबत नाहीये. विहा, ए विहा, रुमाल दे काकीचा.
काच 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 काचेचा रुमाल.
काकीचा रुमाल घेतलाय,
ऐ ता ता सांग.
आता नाही मिळणार परत तुला.
वा.
रुमाल दे.
काच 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 काच.
इकडे खेळतात चला मंडळी, महाप्रसाद आलाय, आपण महाप्रसादाचा पण देखील लाभ घेणार आहोत. बघा मस्तपैकी छान अशी पंगत लागले, जेवून घेऊया. चला मंडळी, आता आपण घरी आलो आहे खरं तर दर्शन घेऊन आणि ऊन एवढं प्रचंड लागतंय ना हा सोनाली. आणि विहा झोपले आमची बघा, बिचारे उन्हाचे एवढे वाफाळे मारतात ना, असं गरम गरम हवा येतात ना, बापरे बेकार. चला घरी पोहोचलोय दर्शन घेऊन, आता घरी जातोय, थोडं रिफ्रेश होतो, नंतर तुम्हाला भेटतो. मंडळी बरोबर संध्याकाळचे किंवा रात्रीचे म्हणू शकतो 7:30 वाजलेत आणि आज पौर्णिमा आहे. बघा चंद्र बघा कसं एकदम फणसाच्या झाडामधून किती छान दिसतंय. सो मंडळी, हे गावाकडचं संध्याकाळचं वातावरण, रात्रीचं वातावरण आपण म्हणूया, जकास. तर मंडळी आज आपण आहे ना खरं तर आंबोगावच्या मारुतीच्या मंदिरात गेलो आणि त्याचबरोबर आपण आमच्या तुरळगावाच्या मारुती मंदिरात गेलो. इवन आमच्या तुरळगावात अजून एक मंदिर आहे तेलेवाडीमध्ये, तिथे देखील दर्शनासाठी गेलो, पण व्हिडिओ काही शूट नव्हता केला. सो अशा गावोगावी आहे ना नक्कीच एक मारुतीचं मंदिर असतं आणि तिथे मस्तपैकी एकदम भव्य दिव्य असा कार्यक्रम होतो. खूप स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स असतो या हनुमान जयंतीच्या दरम्यान. कारण कसं आहे, मला कालच 2-3 वानरांचं दर्शन झालं आणि खूप छान वाटलं, म्हणजे एक दिवस अगोदरच. सो थोडंसं मला एक म्हणतात ना पॉझिटिव्ह एनर्जी देखील मिळाली. कधी कधी असं मनात असतं आणि आपसूक काही नाही काहीतरी आपल्या समोर प्रकट होतं, तसंच काहीसा एक्सपिरियन्स होता. मंडळी हा होता हनुमान जयंतीचा व्हिडिओ. विहाला देखील आपण घेऊन गेलो. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलोच असा. जय श्रीराम. श्रीराम भक्त हनुमान की जय, बजरंग बली की जय. दादू काय बोलतोयस बोल आता. जॅकी काय करणार? जॅकी 1, जॅकी 2, जॅकी 3. दादू बैलगाडा शर्यतीचा मोठा फॅन आहे, त्याच्यामुळे पळाला. <laughs> टाटा टाटा कर आता दादू, टाटा टाटा कर.